मित्रांनो, Bigg Boss Marathi सध्या खूपच चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण या कार्यक्रमामधील जान्हवी किल्लेकर हिच्यावर प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे. जान्हवी सध्या आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये खूपच खालच्या पातळीचे गेम खेळताना दिसत आहे. यामध्येच तिने पॅडी अर्थात पंढरीनाथ कांबळे यांच्या अभिनयाचा खूप मोठ्या प्रमाणात अपमान केलेला आहे. तर झालेलं असं की एका टास्क दरम्यान जान्हवी हिने पंढरीनाथ कांबळे हे नेहमीच ओव्हर ॲक्टिंग करतात, ओव्हर ॲक्टिंग करून ते थकले म्हणून आता बिग बॉसच्या घरामध्ये आले असं वक्तव्य त्यांच्याबद्दल केलेलं आहे व या वक्तव्यामुळेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे. तसेच अनेक मराठी कलाकार देखील जान्हवीवरती खूपच भडकलेले आहेत. कमेंटच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलंय, कोणाच्याही अभिनयावर जाण्यापूर्वी विचार करून जावा, एखाद्याने किती मेहनत केली असेल हे त्याचं त्यालाच माहिती. बिग बॉसने जान्हवीवरती काहीच आक्षेप घेतला नाही, त्यामुळे आम्ही बिग बॉसला सुद्धा बायकोट करू शकतो. तर अजून एकाने म्हटलंय, बिग बॉसला टी आर पी पाहिजे म्हणून ते जान्हवीला निक्कीला काहीच बोलत नाही. त्यांना असं वाटतं की टीम ए मुळेच आम्हाला टी आर पी मिळत आहे, पण खरे रत्न तर सर्व बी टीम मध्ये आहेत. तर काहींनी जान्हवीला हकलून द्या आत्ताच्या आत्ता असं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, जान्हवीच्या वागण्यावरती तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.